नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. या महिन्यात आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो. जमेल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करावी. मार्गशीर्ष महिन्यात केंद्रानुसार 5, 7, 9, 11 या क्रमाने आपण सत्यनारायण करत असतो. तसंच खंडोबा महाराजांची पण सेवा करत असतो. केंद्रानुसार सत्यनारायण तुम्ही करणार असाल तर पूजेची मांडणी कशी करावी, नियम कोणते, उत्तर पूजा कशी करावी, नैवेद्य कशाचा दाखवावा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तो व्हिडिओ मागच्या वर्षीचा आहे. सत्यनारायण पूजेची मांडणी कशी करायची याचा संपूर्ण व्हिडिओ मी त्यामध्ये अपलोड केलेला आहे. प्लेलिस्टमध्ये तुम्ही गेलात की तुम्हाला तो व्हिडिओ तिथे बघायला मिळेल. तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.